स्क्रीन त्यांचं येईल पडन खाली. <coughs> हॅलो हॅलो, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सगळेजण लाईव्ह आलेले आहात का? एकदा लेक्चर सुरू करणार आहोत आपण, त्याच्या अगोदर सगळ्यांनी लाईव्ह आहे एकदा आवाज वगैरे बघा. ठीक आहे, नवीन टॉपिक सुरू करणार आहेत आज, त्याच्यामुळं कोणीही मिस करू नका. तुमचं पाणी वगैरे काय गोष्टी असतील त्या सगळ्या जवळ घेऊन बसा, जेणेकरून लेक्चरच्या मध्ये उठण्याची गरज पडणार नाही. ठीक आहे, तुम्हाला दिसते टॉपिकचं नाव काय आहे? परिमिती व क्षेत्रफळ. त्यालाच आपण काय म्हणतो इंग्लिशमध्ये? Perimeter and area. Perimeter म्हणजे काय? समजा एखादी गोष्ट आहे आपल्याला, Perimeter म्हणजे थोडक्यात लांबी मोजणे, एखाद्या गोष्टीची परिमिती काढणे किंवा Perimeter काढणे म्हणजे त्याची लांबी किती आहे किंवा किती मोठी गोष्ट आहे ती, त्याला म्हणतो आपण Perimeter, त्याला म्हणतो आपण Perimeter किंवा त्याला मराठीमध्ये म्हणतो आपण परिमिती. एरिया म्हणजे काय? क्षेत्रफळ, बरोबर. समजा आता आपल्या हा बोर्ड आहे, ह्या बोर्डाचा एरिया. आता बोर्ड तुम्हाला कसा वाटतो मित्रांनो? हा बोर्ड आहे आपला आयताकृती, किंवा आपण ह्याला म्हणतो हा बोर्ड आहे तुमचा रेक्टँगल शेपचा, बरोबर, असा शेप आहे ना. मग रेक्टँगलचं प्रॉपर्टी काय असते, त्याचा फॉर्म्युला काय असतो, ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला समजल्या पाहिजेत, बरोबर. ठीक आहे, ओके, चलो. तर Perimeter किंवा आपण त्याला म्हणतो एरिया काढताना आपल्याला त्याचे फॉर्म्युले माहीत पाहिजे, बरोबर. आपल्याकडे कोण आहे? एक आहे आपल्याकडे, ह्याला म्हणतो आपण रेक्टँगल, बरोबर, हा आहे रेक्टँगल. नंतर आपल्याकडे मित्रांनो कोण आहे? आपल्याकडे आहे स्क्वेअर. स्क्वेअर म्हणजे अशी गोष्ट किंवा अशी डायग्राम की त्या डायग्रामच्या चारही बाजू किंवा फोर साईड्स त्याच्या इक्वल असतात, सगळ्या बाजूचं लेंथ सेम असते. रेक्टँगलमध्ये काय असतं? अपोजिट साईड सेम असतात. ह्याला आपण जर एल म्हणलो, हे पण एल असणार आहे, ह्याला ब्रेड म्हणलो, ह्याला ब्रेड म्हणणार आहे. हे समजा 1 सेंटीमीटर असेल ही बाजू, ही एक्स असेल, ही पण एक्स, ही पण एक्स. का बरं? कारण तो स्क्वेअर आहे, हा रेक्टँगल आहे. मग ह्यांचे वेगवेगळे फॉर्म्युले आहेत. ठीक आहे, हे झाले दोन डायग्राम. नंतर एक डायग्राम आहे आपल्याकडे कोणते? हा झाला आपला राईट अँगल ट्रायंगल किंवा आपण ह्याला म्हणतो काटकोन त्रिकोण. ठीक आहे, ह्याचा फॉर्म्युला काय एरियाचा? 1/2 base into height, 1/2 base into height. प्रत्येकाचे फॉर्म्युले सांगणार आहेत मी थोड्या, म्हणजे 2च मिनिटांनी लगेच. फक्त हे आपल्याला ह्या तीन डायग्रामबद्दल एकदम डिटेल सगळ्या माहिती पाहिजे, सगळ्या गोष्टी आपल्याला आल्या पाहिजे, जेणेकरून आपल्याला परीक्षेमध्ये चांगले मार्क मिळते. ठीक आहे, बघा पहिल्यांदा काय दिलं आता, हे बघा इम्पॉर्टंट पॉईंट्स. पॉलिगॉन, पॉलिगॉनला मित्रांनो बघा काय म्हणतो आपण? बहुभुजाकृती. काही नाही, सेम नाव आहे मराठी आणि इंग्लिशमध्ये, नावाचं फक्त शब्दांचा फरक आहे, कन्सेप्ट सगळीकडे सेम असतात. बहुभुजाकृती किंवा आपण त्याला काय म्हणतो? पॉलिगॉन. पॉलिगॉन म्हणजे काय? A close plane figure bounded by 3 or more side. एखादी बंदिस्त फिगर किंवा क्लोज फिगर जी बाउंडेड आहे किती गोष्टीनं? 3 ऑर मोर साइड, 3 किंवा 3 पेक्षा जास्त, 3 or more than 3.
त्याला काय म्हणतो आपण? पॉलिगॉन. त्याला काय म्हणतो आपण? त्याला polygon. A close plane figure bounded by three or more sides. Formula for perimeter. आता आपल्याला काय दिलं? सगळ्यात पहिले स्क्वेअर दिलेला आहे. मी तुम्हाला काय म्हणलं, एखाद्या गोष्टीचं Perimeter काढायची किंवा परिमिती काढायची असेल तर आपण त्याला काय म्हणतो? चारही बाजूंची बेरीज. समजा हा स्क्वेअर आहे आपला, ही बाजू 10 सेंटीमीटर, स्क्वेअरच्या सगळ्या साईडची लेंथ सेम असते. हे 10 आहे, हे पण 10 आहे, हे पण 10 होईल, हे पण 10 होईल. आता तुम्हाला विचारलं find the perimeter of square, तुम्ही काय करणार? सगळ्यांची बेरीज करणार. 10 + 10 + 10 + 10 किती आलं तुमचं Perimeter? Perimeter किंवा परिमिती आली आपली 40 सेंटीमीटर. Perimeter म्हणजे चारही साईडची ॲडिशन करणे. ठीक आहे. आता एरिया ऑफ स्क्वेअर, स्क्वेअरचा एरिया काय असतो? साईडचा स्क्वेअर, म्हणजे साईडचा स्क्वेअर. एरिया म्हणजे काय? स्क्वेअरचा एरिया म्हणजे काय असतो? ही जी आपली साईड आहे, प्रत्येक साईड सेमच आहे, कोणतीही साईड घ्यायची तुम्ही, त्याचा वर्ग करायचा, त्याचा स्क्वेअर करायचा, त्याला म्हणतो आपण एरिया ऑफ स्क्वेअर. मग एरिया काय होणार आहे? साईड म्हणजे कोण? 10 आहे, 10चा स्क्वेअर म्हणजे तुमचा एरिया आला 100, पण तो आपण लिहितो सेंटीमीटर स्क्वेअरनुसार. का बरं? स्क्वेअर एखाद्या वेळेस आपल्याला जर एरिया विचारला, त्याचं युनिट मित्रांनो काय असतं? सेंटीमीटर स्क्वेअर असतो बाळांनो, किंवा मीटरचा स्क्वेअर असतो युनिट, लक्षात ठेवा. आणि लेंथ विचारली, लेंथ किंवा Perimeter विचारलं, ते असेल सेंटीमीटर, ते असेल सेंटीमीटर किंवा ते असेल मीटर. Perimeter विचारलं तर सेंटीमीटरमध्ये असेल किंवा मीटरमध्ये असेल, आणि एरिया असेल तर सेंटीमीटर स्क्वेअरमध्ये असेल किंवा मीटर स्क्वेअरमध्ये एरिया आपला असेल. काही डाऊट इथपर्यंत? पटकन समजलं स्क्वेअरचं? पुढची डायग्राम आहे आपली रेक्टँगल. रेक्टँगल तुम्हाला मागास सांगितलं मी, लेंथ समोरच्या समोरच्या बाजू रेक्टँगलच्या काय असतात? सेम असतात. अपोजिट साईड्स रेक्टँगलच्या सेम असतात. म्हणजे ह्या दोन बाजू सेम आहेत, ह्या दोन म्हणजे कोणत्या? ही साईड आणि ही साईड सेम असते रेक्टँगल, त्याला आपण आयत म्हणतो, ह्याला म्हणतो लेंथ. ह्या दोन लेंथ सेम आल्या आणि ही बाजू आणि ही बाजू त्याला म्हणतो आपण ब्रेड्थ. ह्या पण दोन इक्वल बाजू, इक्वल अपोजिट साईड रेक्टँगलच्या सेम असतात. समजलं? ठीक आहे. आता Perimeter ऑफ आपण Perimeter कोणाचा बघितला किंवा परिमिती कोणाची बघितली आपण? आपण बघितलेली आहे स्क्वेअरची. स्क्वेअरची परिमिती म्हणजे काय असतं? स्क्वेअरच्या चारही बाजूंची ॲडिशन. मग इथं पण काय होणार आहे? चारही बाजूंची ॲडिशन होणार आहे. म्हणजे काय होणार आहे? Breadth plus length plus breadth plus length, सगळ्यांची ॲडिशन होणार आहे, बरोबर? सगळ्यांची ॲडिशन होणार आहे, सगळ्यांची ॲडिशन होणार आहे. मग Perimeter, रेक्टँगलचा पेरिमीटरचा फॉर्म्युला काय मित्रांनो? 2 into L plus B, ब्रॅकेटमध्ये 2 इंटू ब्रॅकेटमध्ये एल प्लस बी आहे. पेरिमीटरचा रेक्टँगलचा Perimeter काढताना किंवा रेक्टँगलचं किंवा आयतची परिमिती काढताना 2 इंटू ब्रॅकेटमध्ये एल प्लस बी किंवा 2 इंटू ब्रॅकेटमध्ये एल प्लस बी हा फॉर्म्युला आहे. आता मग आपल्याला रेक्टँगलचं एरिया काढायचा, तर रेक्टँगलचा एरिया म्हणजे काय असतो? लेंथ मल्टिप्लाइड बाय ब्रेड्थ. बघा, लेंथ <clears throat> Perimeter of rectangle झाला, ठीक आहे. आता Area of rectangle, area of rectangle काय असतो? L into B, L into B area असतो. आणि Perimeter काय असतो? 2 into bracket L plus B. हा Perimeter असतो रेक्टँगलचा आणि एरिया असतो एल इंटू बी. मल्टिप्लिकेशन असतं, इथं ॲडिशन असतं, पण बाहेर दोनने मल्टिप्लाय करायचं. ओके, आता area of triangle 1/2 base into height. ट्रायंगलचा area काय असतो? 1/2 base into height. आणि एरिया ऑफ <clears throat> Perimeter काय असणार आहे ट्रायंगलचं? ट्रायंगलला तीन साईड असतात. Perimeter काय असणार आहे? बाजूंची ॲडिशन. म्हणजे ही असेल 10 सेंटीमीटर, हे असेल 2 सेंटीमीटर, हे असेल 5 सेंटीमीटर. तिघांची ॲडिशन काय होईल? 10 plus 2 plus 5 is equal to 17 centimetre. हा Perimeter आला, पण एरिया काय होणार? 1/2 base into height. ठीक आहे. आता area of right angle triangle, तर राईट अँगल ट्रायंगलचा एरिया काय असतो? The product of the length of the sides containing the right angle. म्हणजे काय, समजा हा राईट अँगल आहे, हा 90 डिग्रीचा तुमचा ट्रायंगल आहे, तर ह्याचा एरिया काय असतो माहिती आहे का? ही बघा, ह्याचा एरिया काय असतो? The product of the length of the sides containing the right angle. म्हणजे काय, प्रोडक्ट असतो, मल्टिप्लिकेशन असतो. Area of right angle triangle, the product of the length of the sides containing the right angle. म्हणजे जिथं राईट अँगल तयार होतो त्या दोन बाजूंचं, म्हणजे ए बी आणि बी सीचं मल्टिप्लिकेशन केलं तर आपल्याला राईट अँगल ट्रायंगलचा एरिया मिळणार आहे. आणि Perimeter ऑफ पॉलिगॉन काय असतो? Sum of the length of the all side. Perimeter म्हणलं तर काहीच नाही करायचं, जी आपल्याला डायग्राम दिलेली आहे, जी आपल्याला आकृती दिलेली आहे, त्या डायग्रामच्या चारही बाजूंची ॲडिशन करणे, किंवा फोर साईड असतील फोर साईड, तीन साईड असतील तीन साईड, प्रत्येकाची ॲडिशन करणे, आपण त्याला काय म्हणतो? Perimeter of the that particular diagram किंवा perimeter of that specific polygon किंवा ट्रायंगल किंवा काय असेल ते. ठीक आहे. आता पुढचा क्वेश्चन बघा. आता राईट अँगल ट्रायंगलसाठी बघा, हायपोटेनस, राईट अँगल ट्रायंगल असेल तर हायपोटेनस कोण असतो? 90 डिग्री समोरची जी साईड असते AC, 90 degree समोर कोण आहे? AC. त्याला आपण काय म्हणतो मित्रांनो? त्याला म्हणतो हायपोटेनस, किंवा त्याला मराठीमध्ये काय म्हणतात? कर्ण म्हणतात. कर्ण काय म्हणतात मराठीमध्ये? कर्ण. त्याला म्हणतो आपण हायपोटेनस किंवा कर्ण म्हणतो. ठीक आहे. आता ट्रायंगल एबीसी मध्ये काय माहिती का, जर राईट अँगल ट्रायंगल असेल तर पायथागोरसच्या थेरमनुसार राईट अँगल समोरची बाजू जी असते, साईड असते, त्याला म्हणतो आपण AC. एसीचा square is equal to remaining two साईडच्या स्क्वेअरचं ॲडिशन. म्हणजे राईट अँगल ट्रायंगल इथं आहे, त्याच्यासमोर कोण आहे? कर्ण आहे किंवा हायपोटेनस आहे, त्याचा स्क्वेअर is equal to एबीचा square plus बीसीचा square. एसीचा square is equal to एबीचा square plus बीसीचा square. आपण त्याला म्हणतो पायथागोरसचा थेरम, पायथागोरसचा थेरम, बरोबर. आता हे रिलेशन दिलेले आहेत, हे लिहून घ्या. रिलेशन बघा, 1 सेंटीमीटर किंवा 1 centimetre is equal to 10 mm, 10 mm आणि 1 metre is equal to 100 centimetre. त्याच पद्धतीनं 1 centimetre square is equal to 100 mmचा square.
क्वेश्चन नंबर 2, कोणता क्वेश्चन नंबर 2 आहे इथं? क्वेश्चन नाही आहे हा क्वेश्चन नाही आहे अनन्या, हा क्वेश्चन नाही आहे, हा थेरी पार्ट आहे. जर एखादा राईट अँगल ट्रायंगल असेल तर आपल्याला त्याची साईड दिलेली असतात, त्या साईड आपल्याला काढायच्या असतील तर आपण फॉर्म्युला हा वापरायचा. कोणता वापरायचा? AC चा स्क्वेअर, म्हणजे 90 डिग्रीच्या समोर जी साईड असते तिचा स्क्वेअर हा बाकीच्या दोन रिमेनिंग साईडच्या स्क्वेअरच्या ॲडिशन एवढा असतो. हा फॉर्म्युला आहे. हा क्वेश्चन अजून आपण सुरुवात केलेली नाही आहे, लक्षात घ्या, हे फॉर्म्युले आहेत सगळे. ठीक आहे. आता 1 centimetre is equal to 10 mm, 1 metre is equal to 100 centimetre, 1 centimetre square is equal to 100 mm square आणि 1 metre square is equal to 10,000 centimetre square. हे सगळे फॉर्म्युले आपल्याला लागणार आहेत. ठीक आहे. आता सुरू करूया क्वेश्चन नंबर फर्स्ट. हा आहे आपला क्वेश्चन नंबर फर्स्ट. काय दिलं बघा, मराठीमध्ये पण इंग्लिशमध्ये पण दिले दोन्हीकडं. एका आयताकृती शेताची लांबी आणि रुंदी 3 1/1/4 मीटर आणि 2 3/4 मीटर अनुक्रमे आहे, तर रुपये 2 1/2 मीटर दराने त्याला कुंपण घालण्यासाठी किती खर्च येईल? ठीक आहे. बरं, इंग्लिशमध्ये the length and the breadth of the rectangle field are. Rectangle म्हणजे डायग्राम काढायची, लगेच डायग्राम काढायची. ह्या आजच्या लेक्चरमध्ये डायग्राम शिवाय काही मजा नाही. बघा काय दिलेलं आहे, length and breadth. Length किती दिली आपल्याला? 3 1/4. ब्रेड्थ किती दिलेली आहे? 2 and 3/4 respectively. What will be the cost of the fencing it at the rate of the 2 1/2? म्हणजे त्याला काय म्हणू शकतो आपण बघा, 2 1/2ला मी कसं करणार आहे, 2 × 2 4, दोघांचं मल्टिप्लिकेशन, त्याच्यामध्ये एक ॲड करा म्हणजे काय झाला 4 + 1 5, 5/2 म्हणजे काय 2.5 रुपीज. 2.5 रुपयानं त्याला किती रुपये खर्च येईल असं विचारलं त्यांनी. बघा काय विचार दिले त्यांनी आपल्याला, length and the breadth of the rectangle field are. आता ही लेंथ दिलेली आणि ही ब्रेड्थ दिलेली आहे. आता बघा एक मिनटं, आता ह्याला काय करायचं, कन्व्हर्ट करायचं. हे कसं होईल माहिती आहे का, 4 × 3 काय होईल रे, 4 × 3 मला सांगा, 4 3 जा 12, 12मध्ये हा वरचा एक ॲड करा, डिवायडेड बाय 4 म्हणजे आपली लेंथ काय झाली मित्रांनो, 13/4 झाली. ब्रेड्थ काय झाली, मल्टिप्लाय करा, 4 2 जा 8 प्लस 8 + 3 11, 11/4 ब्रेड्थ झाली, लेंथ झाली 13/4. समजलं? त्याचं मी कन्व्हर्जन केलं. ओके, त्याचं मी कन्व्हर्जन केलं. आता काय विचारलं त्यांनी, हे एक रेक्टँगल फील्ड आहे, त्याला आपल्याला साईडनं काय करायचं, कंपाऊंड करायचं आहे. साईडनं कंपाऊंड करायचं, फेन्सिंग करायची, तारेचं कुंपण करायचं, तार लावायची आहे, कोणी आपल्या शेतामध्ये येऊ नये किंवा कोणी एखादा जंगली प्राणी येऊ नये, त्यामुळे तार लावायची आहे. मग ह्याच्यासाठी किती खर्च येईल? मग ह्याच्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, आपल्याला त्याचं पहिल्यांदा चारही बाजूंची ॲडिशन करावं लागेल, किंवा चारही बाजू म्हणजे काय, म्हणजे आपल्याला Perimeter काढावं लागेल. Perimeter ऑफ, बघा Perimeter of rectangle, रेक्टँगलचं perimeter काय फॉर्म्युला आहे रे? 2 इंटू ब्रॅकेटमध्ये L plus B. 2 L म्हणजे किती आहे आपला? 13/4. ब्रेड्थ किती आहे आपली? 11/4 is equal to 2 30. आता दोघांचा बेस कॉमन आहे असं शिकलेलं आपण, अपूर्णांक किंवा आपण ह्याला म्हणतो फ्रॅक्शन. फ्रॅक्शनचं लेक्चर झाले ऑलरेडी, बघून घ्या. दोघांचा बेस सेम असताना आपण 4 खाली घेतले, 13 प्लस 11 दोघांची ॲडिशन केली, ही झाली 24/4. म्हणजेच काय झालं? 2 इंटू 24/4 म्हणजे 4 1 जा 4 6 जा, 2 इंटू 6 काय झालं? 12 झालं. 12 म्हणजे आपली काय दिलेलं त्यांनी मीटरमध्ये दिलेलं आहे. तर आपली Perimeter किंवा आपली चारही बाजूंची बेरीज किती, लांबी किती आली? 12 मीटर आली. आता त्यांनी काय विचारलं? 2.5 रुपयांनी खर्च केला, एका मीटरचा खर्च आहे 2.5 रुपीज, म्हणजे आपल्याला काय करावं लागेल? 12 इंटू 2.5 मल्टिप्लिकेशन करावं लागेल. 12 5 जा 60ला 0 6 कॅरी केले, 12 2 जा 24 आणि 6 30. पॉईंट नंतर एक संख्या आहे, पॉईंट नंतर एक संख्या किंवा डेसिमल नंतर एक संख्या, एक डिजिट लिहिलं आपण. 13.0 म्हणजे 30, म्हणजे आपल्याला 30 रुपये खर्च लागेल, 30 रुपीज आपल्याला खर्च लागेल. येस, अनन्याचं बरोबर आहे. Yes, option number B 30 rupees खर्च येईल. पहिले मी काय केलं, रेक्टँग्युलर फील्डचं मी काय केलं, Perimeter काढलं आणि त्या पेरीमीटरला आपलं उत्तर आल्यानंतर त्या पेरीमीटरला मी 2.5ने मल्टिप्लाय केलं, 2.5 रुपयाने मल्टिप्लाय केलं. का बरं? हा एवढा रेट आहे, पर मीटरचा रेट एवढा आहे. मग त्याने मल्टिप्लाय केलं, उत्तर आलं माझं 30 रुपये. मला 30 रुपीज किंवा 30 रुपये लागतील, 30 रुपये लागतील. ठीक आहे, समजलं? पुढचा क्वेश्चन. आता एक मराठीमध्ये प्रश्न आहे. एक तार वाकवून तयार केलेल्या आयताची लांबी 16 सेंटीमीटर व रुंदी 12 सेंटीमीटर आहे. ती तार सरळ करून तिच्यापासून एक चौरस तयार केला तर त्या चौरसाचे क्षेत्रफळ किती? बघा प्रश्न सांगतो इंग्लिशमध्ये, एकदा परत एकदा प्रश्न इंग्लिशमध्ये सांगतो, एकच मिनिटं. येस, बरोबर आहे, अवनीचं बरोबर आहे, अर्णवचं बरोबर आहे. आता क्वेश्चन 2 बघा, क्वेश्चन 2, हा क्वेश्चन 2 आहे. काय सांगितलं त्यांनी? एक तार आहे, एक तारचा शेप दिलेला आहे आपल्याला, बरोबर. एक तार आहे, एक त्या तारीचा शेप दिला आपल्याला. काय दिलेला आहे? रेक्टँग्युलर शेप आहे, 16 सेंटीमीटर लेंथ आहे आणि 12 सेंटीमीटर त्याचं काय आहे, ब्रेड्थ आहे. ठीक आहे. ही तार तिने सरळ केली, सरळ केली म्हणजे मला सांगा, सरळ केली म्हणजे ह्याचं Perimeter काढलं, Perimeter काढलं. ही सरळ करून तिच्यापासून एक चौरस तयार केला, सरळ केलं आणि तिच्यापासून एक चौरस तयार केला किंवा एक स्क्वेअर तयार केला. मग त्या स्क्वेअरचा एरिया किती असेल हा प्रश्न विचारलेला आहे. मग ह्याचा अर्थ काय माहिती का? Perimeter of rectangle is equal to perimeter of स्क्वेअर. का बरं रे? आयताची परिमिती आणि चौरसाची परिमिती सेमच येणार आहे. का बरं सेम येणार आहे मला सांगा. मला समजा एक तार दिली, हे तारेपासून मी काय केलं, तुम्ही बघा ना घरी तुम्ही प्रयोग करा, दोरी घ्या, एखादी दोरी घ्या, आपली घरी दोरी असते, दोरीपासून तुम्ही वेगवेगळे डायग्राम तुम्ही गोल काढू शकता, दोरीपासून तुम्ही काय करू शकता, दोरीपासून तुम्ही स्क्वेअर काढू शकता, दोरीपासून तुम्ही रेक्टँगल काढू शकता, दोरीपासून तुम्ही ट्रायंगल काढू शकता, सेम दोरीपासून काढू शकता का नाही? का मग याचा अर्थ काय की त्याची लेंथ कॉन्स्टंट आहे. तुम्ही लेंथ चेंज केली का, कापली का कुठं दोरी का, वाढवली का नाही, लेंथ सेम आहे. लेंथ म्हणजे काय असतं? Perimeter. म्हणजे रेक्टँगलची Perimeter आणि स्क्वेअरची Perimeter सेमच आहे, आपल्याला तेवढीच आहे, आपल्याकडे दोरी तेवढीच आहे, आपल्याकडे तेवढीच तार आहे. मग Perimeter ऑफ रेक्टँगल काय आहे? 2 into L plus B. आणि Perimeter ऑफ स्क्वेअर काय असतो? 4 इंटू साईड किंवा साईड. बघा स्क्वेअर म्हणजे स्क्वेअरचा Perimeter काय असतो, ही साईड एक्स आहे, एक्स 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 म्हणजे 4, 4 इंटू साईड म्हणजे काय 4x, म्हणजे म्हणू शकतो याला आपण 4x 4x, चारही बाजूंची बेरीज. आता लेंथ आणि ब्रेड दिलेली आपल्याला, 2 इंटू लेंथ किती आहे 16 प्लस ब्रेड किती आहे 12, 2 इंटू 8 2 28 बरोबर, 4 into side x, 4 into side x म्हणजे 28 इन म्हणजे काय झालं 56, 56 is equal to 4x. ह्याच्यावरून मी काय करतो मित्रांनो बघा, एक्स is equal to काय होणार आहे 56 अपॉन 4 म्हणजे x is equal to 14. म्हणजे स्क्वेअरची साईड मिळाली मला, स्क्वेअरची साईड मिळाली मला. कसं मिळाली बघा ना, रेक्टँगलचा Perimeter आणि स्क्वेअरचा Perimeter सेमच असतो. का बरं सेम असतो? तेवढीच तार घेऊन आपण काय करतो, रेक्टँगल करू शकतो, स्क्वेअर करू शकतो, ट्रायंगल करू शकतो, काही करू शकतो. लेंथ सेमच आहे. लेंथ कोण मोजतं? लेंथ मोजतो पेरिमीटरमध्ये. मग ह्याचं Perimeter, ह्याचा फॉर्म्युला वेगळा, ह्याचा फॉर्म्युला वेगळा. Perimeter ऑफ the square काय असतो? 4 इंटू साईड म्हणजे एक्स, 4 इंटू एक्स दिला मी, त्याच्यानुसार आपण एक्सची व्हॅल्यू काढली. हे आपल्याला त्यांनी डायमेन्शन दिलेले आहेत. एक्सची व्हॅल्यू 14 आली माझी, एक्स 14 आला. मग एक्स म्हणजे कोण आलं मला? माझ्या स्क्वेअरची साईड आली. मग त्यांनी काय विचारलं तर त्या चौरसाचे क्षेत्रफळ काढा किंवा what is the area of, what is the area of square. काय एरिया रे? एरिया ऑफ स्क्वेअर काय असतो? साईडचा स्क्वेअर म्हणजे एक्स स्क्वेअर म्हणजे 14चा स्क्वेअर. मग 14चा स्क्वेअर म्हणजे काय झाला? 14 इंटू 14 किंवा 14चा स्क्वेअर म्हणजे 196 centimetre square. Area of square 196 centimetre square. Option number B, option number B. Arnav, अर्णवचं म्हणणं आलं टूचं ए नाही, अर्णव टूचं ए नाही, टूचं ए का बरं आलं तुमचं? टूचं ए येत नाही. अरे तुम्ही 4 7चा केला आणि 2 राहिला ना, एक्स तुमचा 14 यायला पाहिजे, एक्स तुमचा 7 कसं काय आला? हा Perimeter काय असतो? 2 इंटू एल प्लस बी. मग आपण काय झाला 28 टूचा 56, 4x आहे, एक्स म्हणजे काय 56 अपॉन 4 म्हणजे एक्सची किंमत व्हॅल्यू आली 4 आली. मग 4चा 4 सॉरी 14 आली, 14चा स्क्वेअर म्हणजे काय झाला? एरिया ऑफ स्क्वेअर, ज्याचं की आन्सर आहे 196. अवनी, येस, अवनीचं बरोबर आलेलं आहे. बाकीचे विद्यार्थी, अनन्या क्वेश्चन नंबर 2 ए चुकलेला आहे, अर्णवचं पण चुकलेलं आहे. येस, बाकीच्यांना समजला का क्वेश्चन? क्वेश्चन 2चा आन्सर बी आलेला आहे. ओके, घ्यायचा पुढचा क्वेश्चन.
ठीक आहे, चलो same question. A wire is bent into a rectangle of a length 16 centimeter and breadth 12 centimeter. If the same wire is bent into a square, then what will be the area of the square? बघा, हाच क्वेश्चन मी विचारला होता मगाशी, हाच क्वेश्चन मी तुम्हाला मगाशी विचारलेला होता विद्यार्थ्यांनो. ठीक आहे, येस, अर्णवने आता सांगितलेलं आहे. चलो पुढचा question. How many square tiles of side 15 centimeter will cover the floor of the rectangular room of size 3.6 into 4.5 meter? बघा, एक रेक्टँग्युलर रूम आहे आपली, बरोबर. लेंथ किती आहे? 4.5 मीटरमध्ये आहे आणि त्याची ब्रेड्थ आहे 3.6 मीटरमध्ये, बरोबर. तर ह्या रूमला आपल्याला काय करायचं मित्रांनो, आपल्याला फरशी लावायची आहे किंवा टाईल्स लावायचे आहेत. मग त्या टाईल्सचं पण मेजरमेंट पाहिजे आपल्याकडे, टाईल्सचं पण माप पाहिजे आपल्याकडे. त्याच्याशिवाय आपल्याला येणार आहे का? त्याच्याशिवाय आपल्याला येणार नाही. मग पहिले मला त्या रूमचा एरिया काढावा लागेल, डिव्हायडेड बाय टाईल, एक टाईलचा एरिया काढावा लागेल, मग नंबर ऑफ टाईल्स मी सांगू शकतो. बघा काय दिलं, how many square tiles of side 15 centimeter will cover. बघा स्क्वेअर टाईल्स म्हणजे ही टाईल दिलेली आहे आपल्याला, टाईलची लेंथ किती आहे? 15 सेंटीमीटर, म्हणजे सगळीकडे काय आहे? 15 15 15. आता एक तुम्ही बघितलं का हो, इथं तुम्हाला सेंटीमीटर दिलेला आहे, इथं तुम्हाला मीटर दिलेला आहे. Then we have to convert meter into centimeter. We know that 1 meter is equal to 100 centimeter. मग आपल्याकडे किती आहे रे? 4.5 मीटर आहेत, म्हणजेच काय होईल, याला किती सेंटीमीटर होईल हे? 4.5 म्हणजे ह्याला मल्टिप्लाय करावं लागेल, 4.5 इंटू 100, 0 0 4.5ला 4.5 म्हणजे हा झाला 450 सेंटीमीटर. हा काय झाला 4.5 म्हणजे 450 सेंटीमीटर आणि 3.6 म्हणजे 3.6 मीटर म्हणजे 3.6 मीटर म्हणजे मित्रांनो काय होईल हा 360 सेंटीमीटर. मी काय केलं, मीटरचं सेंटीमीटरमध्ये कन्व्हर्जन केलं. मीटरचं सेंटीमीटरमध्ये का बरं कन्व्हर्जन केलं? सो that आपल्याला सॉल्व करायला सोपं जाईल. मग मला सांगा एरिया ऑफ रेक्टँगल, ह्या रूमचा रेक्टँगलचा एरिया मग काय ना माहिती आहे का, एरिया ऑफ रेक्टँगल किंवा rectangular room divided by area of tile, area of tile, टाईल्सचा area. आता एरिया ऑफ रेक्टँगल म्हणजे काय होणार आहे बघा, ही त्याची लेंथ झाली 4.5 इंटू 3.6, 4.5 मीटरला मी कन्वर्ट केलं सेंटीमीटरमध्ये, 3.6 मीटरला कन्वर्ट केलं 3 सेंटीमीटरमध्ये, म्हणजे हा काय झाला आपला 450 इंटू 360, ठीक आहे, divided by area of tiles. टाईल्सचा area काय होणार आहे 15 इंटू 50. का बरं स्क्वेअर आहे, टाईल्सचा एरिया किंवा स्क्वेअरचा एरिया काय असतो, स्क्वेअरचा एरिया काय असतो बाळांनो, स्क्वेअरचा एरिया असतो साईडचा स्क्वेअर. एरिया ऑफ स्क्वेअर म्हणजे साईडचा स्क्वेअर. साईड दिलेली 15 सेंटीमीटर, त्याचा वर्ग होईल. आता डिव्हिजन करा, 15 1 जा 15 3 जा, हा झाला 30, बरोबर, हा झाला 30, 30 इंटू 360, बरोबर, डिवायडेड बाय 15, 15 1 जा 15 2 जा, म्हणजे काय राहिलं 2 इंटू 360 म्हणजे 0 720, म्हणजे 720 टाईल्स. ऑप्शन आहे का 720? येस, ऑप्शन नंबर ए आहे. 720 टाईल्स तिथं बसत्या, 720 तिथं. ओके, थोडा नेटवर्क इश्यू आहे त्यामुळं लेक्चर अडकत आहे. ते लेक्चर तुम्हाला नंतर रेकॉर्डेड फॉर्ममध्ये बघता येईल. घाबरायचं कारण नाही, घाबरू नका. ते लेक्चर सेव्ह असते, ऑटोमॅटिकली होऊन जाते, त्यामुळे टेन्शन घेऊ नका. हे फक्त प्रश्न समजला का एकदा बघा, ठीक आहे. काय दिलेलं आपल्याला? 4.5 आणि 3.6 मीटरचा रूम दिलेला आहे आणि त्याच्यामध्ये किती टाईल्स बसते विचारला. मग मी काय काढलं, रेक्टँगलचा एरिया काढला, जी आपली रूम होती त्या रूमचा एरिया डिवायडेड बाय टाईल्सचा एरिया काढला, टाईल्सचा एरिया, आणि मग ते उत्तर आला माझं 720 किंवा 720, 720. ओके, पुढचा question, find the area of the shaded part of the diagram. Find the area of the shaded part of the diagram. Shaded पार्टचा area काढायचा आहे. बघा पुढचा क्वेश्चन शेडेड पार्टचा. आता मी काय करतो बघा, इथं ह्याला कट मारतो असा, हा एक रेक्टँगल तयार झाला तुमचा. आता ह्याला नाव देतो मी, ह्याला नाव देतो ABCD, ह्याला नाव देतो E, ह्याला नाव देतो F, ह्याला नाव देतो G आणि ह्याला नाव देतो H, बरोबर. आता आपल्याकडे रेक्टँगल किती झाले माहिती तयार, GH, इथं नाव देतो I, इथं नाव देतो J. आपल्याकडे मित्रांनो तीन रेक्टँगल तयार झालेला आहे. त्यांनी काय विचारलं, हे जे डायग्राम काढलेली त्या रेक्टँगलचा एरिया काढा. मी काय करतो, रेक्टँगल पहिले घेतो, कोणता बघा, तीन रेक्टँगल आपल्याकडे, कोणता EF उभा रेक्टँगल EFAI, दुसरा रेक्टँगल इकडचा उभा रेक्टँगल आहे, बरोबर, त्याचं नाव आहे GHJD, आणि एक आडवा रेक्टँगल आहे, ह्या आडव्या रेक्टँगलचं नाव आहे ABCD, ABCD rectangle. आता त्यांनी काय विचारलं की पूर्ण शेडेड रिजनचा डायग्रामचा एरिया काढा, पूर्ण शेडेड रिजनचा एरिया काढा. पूर्ण शेडेड रिजनचा एरिया मला सांगा काय होईल बरं. पूर्ण शेडेड रिजनचा मी काय केले, तीन ह्याच्यामधून रेक्टँगल किंवा तीन आयत मी बाजूला काढली. ठीक आहे. आता मला सांगा, ही लेंथ एक दिलेली आहे, ही पण एक आहे, ही दिलेली आहे 3 सेंटीमीटर, ही पण 3 सेंटीमीटर होईल, ही पण 3 centimetre, 3 centimetre, 1 centimetre, 1 centimetre. ही लेंथ काय दिलेली हो? 5 सेंटीमीटर, हा पण 5 होईल आणि हा व्हर्टिकल उभा 1 1. ह्याचा एरिया काय होईल? ह्याचा एरिया येईल 3 into 1 is equal to 3. ह्याचा एरिया आला. ह्याचा एरिया काय येईल? 3 into 1 is equal to 3. ह्याचा एरिया काय येईल? लेंथ इंटू ब्रेड्थ म्हणजे 5 into 1 is equal to 5. म्हणजे हा एक एरिया, हा एक एरिया, हा एक एरिया, तुम्ही तीन एरियांची बेरीज करा, ॲडिशन करा, तुमचं उत्तर येऊन जाईल. म्हणजे उत्तर काय आपलं बघा, 3 + 3, बघा 3 + 3 + 5, म्हणजे आपला आन्सर आलं 11 centimetre square. Option number A. Find the area of the shaded part. आपलं उत्तर आलेलं आहे option number A, 11 centimetre square. तर मित्रांनो, काही टेक्निकल प्रॉब्लेममुळं आपण लेक्चर वाटलंच तर उद्या कंटिन्यू करूया. थोडं बफरिंग होत आहे, रेंज कमी आहे, पण घाबरू नका, हा व्हिडिओ सेव्ह होणार आहे. तो व्हिडिओ तुम्ही बघा आणि उद्याच्याला परत आपण एक्स्ट्रा क्वेश्चन्स घेणार आहोत, तेव्हा आपण एकदा परत ते टेक्निकल इश्यू आहे तो सॉल्व्ह होऊन जाईल, तेव्हा आपण परत लेक्चरचे क्वेश्चन्स एक्स्ट्रा घेणार आहोत, त्यावेळेस तुम्हाला समजून जाईल. त्यामुळे पॅनिक व्हायची गरज नाही. जरी काही प्रॉब्लेम आला, टेक्नॉलॉजी आहे, कधी प्रॉब्लेम मागं पुढं होतात, प्रॉब्लेम आला तर लेक्चर बघायचं, जसं दिसेल तसं, नंतर थोड्या वेळात सेव्ह होतं ते रेकॉर्डिंग, ती नंतर तुम्ही कितीही वेळेस बघू शकता. ठीक आहे, thank you.